ठुमक ठुमक जाती है
त्याला इकडे पाठवलं.
पोहे, आमचा येईल पराठा.
गुड्डे भाजी आता कल्याण आहे का? पण चालला आता.
दर्शन वगैरे झाल्यानंतर मग आम्ही इथे सगळे आलेलो आहोत मस्त अत्तर वगैरे घ्यायला. तर मी काय घेतलं नाही, बहिणीने वगैरे घेतलेले आहेत अत्तर, अगरबत्ती वगैरे सगळं होतं इथे. तर सगळं ते अत्तर वगैरे बनवून देत होते आणि दर्शन एकदम मस्त झालं. पण तिथे कसं आहे, फोटोशूट वगैरे अलाउड नव्हतं, फक्त बाहेरचं जेवढं शूट केलं तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एकमेव ब्रम्हदेवाचं मंदिर आहे ते, पूर्ण आपल्या भारतामध्ये एकच मंदिर आहे फ्रेंड्स. तर चला आता निघूया डायरेक्ट. आम्ही निघणार आहोत आता जैसलमेरला जाण्यासाठी. तर त्याच्यासाठी अगोदर आम्ही इथे मस्त टमटममध्ये बसलेलो आहोत, बघू शकता. इथे कसं आहे, इथे जास्त करून या अशाच गाड्या आहेत, म्हणजे असं 8-9 लोक बसली पाहिजेत अशा रिक्षामध्ये. तर आम्ही इथे मस्त बसलेलो आहोत आणि इथे आपल्यासारख्या ऑटो वगैरे रिक्षा वगैरे नाही आहेत आपल्या 3-4 सीटच्या. इथे असे 4-5 म्हणजे 8-9 जण सीटच्या अशा रिक्षा मिळतात, इथे ऑटो मिळतात. आणि आता पुष्करला कसं आहे, मेला लागणार आहे, म्हणजे मोठी अशी जत्रा होते ना, ते इथे चालू होणार आहे उद्यापासनं. पण आम्हाला काय वेळ नाही, त्याच्यामुळे मग आम्ही तिथे थांबणार नाही, आम्ही निघणार आहोत जैसलमेरला. आता डायरेक्ट जाऊ जैसलमेर, तिकडे निघायचा. चला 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 बाबा, चला चला बाबा, चला बाबा, ये बाबा, ये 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 बाबा, ये ये, चला बाबा.
किचन गाडी किचनला लावायचे दोन.
चला आता आम्ही निघालो जैसलमेर. चला जैसलमेर आमच्या बरोबर.
आपण चालले.
आपल्या बरोबर युट्यूबवर येतील, आपण बघू, ते पण बघतील. नाश्ता आला आमचा, पोहे, आमचा येईल पराठा. चला आम्ही चाललो आता मस्त नाश्ता वगैरे करून जैसलमेरला. जैसलमेर काय बोलते?
या गाइस, पिया एक कोपरा को. ये वानर येते.
आता और आले, तो लावा आपला तो योवाला ठाकूरली गावावर.
आता आम्ही जोधपूरच्या पुढे आलो आणि वाळू बघा केवढी. गाव आहे तिकडे, 101 गाव आहेत. आणि बघा शेती पण केली जाते इथे. असं वाटत होतं राजस्थानमध्ये शेती नाही होत, पण होते शेती. पहिला नव्हते करत, आता करायला लागले लोक. माहिती नाही मला, पण दिसते बघा. जास्त करून इकडे बाजरी पिकवली जाते. तर इथे ही कसली शेती आहे काय माहिती, पण शेती केलेली आहे, बघू शकता. तर डेंजर भरपूर भरपूर ठिकाणी लाल दगडाच्या ना, लाल लाल दगडाच्या त्या खाणीच आहेत डायरेक्ट. तर आपण कसं गाडीमध्ये होतो तिथे, तर त्याच्यामध्ये मला एवढं काही जमलं नाही शूट करायला. वाळू बघा केवढी, भरपूर वाळू. माझा बाबा कसा मस्ती करतो. आता इथे सगळी थांबल्या चहा वगैरे घ्यायला.
खटिया बोर आहेत. चला बोरा काढू चला. चांगले आहेत का पहिले खाऊन बघा. बोरं काढायला आलो आम्ही.
तुम्ही लिटरली पाय चप्पल बिप्पल काढून आले बाहेर.
वाळू वाळू मैं
थंड वाटत असेल ना?
इथे बिचाऱ्यांना खायला कोण नाही.
आपण होत ना, आपण आलो ना.
हो, बोरं बघा कसे आतून बोराचा आतमध्ये लाल लाल आहे, वेगळेच बोर आहे. <laughs> अटकली अटकली तिनं.
मी काय चांगली चांगली काढली ना. गाईस गाईस बघा, मी बोर काढली इथून.
मस्त लागते ग. हे बघा हे दगड, या दगडांच्या खाणी आहेत सगळ्या. चला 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 चहा प्यायला. बोरा व्यवस्थित नाही ती हाय मस्त.
मोठे अम्मा काय व्हिडिओ बनवत.
मग काय करते बघ, नाही भेटत.
टाइम नाही भेटत का तुम्हाला?
जाम गरम आहे चहा.
या चहा प्यायला याला बघ, या यो हे झाले काय गाववाला.
राजस्थानवाला झाले तो आता.
गाववाला झाले तो.
ए बिस्किट खातो काय तुम्ही? हा, पिल्लू.
त्याचं काय करते?
गुड्डे बिस्किट पाहिजे आता कल्याण आहे का ह्यो? ह्यो पण चालला आता.
मावशी, तुझी बॅग कुठली खाऊची?
बाबा मला एक ड्रेस
हल्लू हल्लू बाबा हल्लू.
गाई, तुमच्या ब्लॉगरचा टोन कसा होता कधी कधी.
माझं नाव बोलता कुत्र्याला खायला घालतो आमच्या कुत्र्याला. हे काय इथं फोडलेला पाय बघ.
चहा प्या जमले. चाय गरम, चाय गरम. आम्ही काय पियायचं आहे? आम्ही तर चाय गरम काय पियायचा?
गाईज, यांना चिकन पाहिजे.
चिकनच्या नादात इथपर्यंत आला उपाशी. किती घंटे झाले?
गाईज, आम्ही 11 वाजता निघालेलो चहा पिऊन नाश्ता करून. संध्याकाळचे 7 वाजले, आम्हाला जेवण नाही दिलं या लोकांनी. हे
सिरियसली गाईज, आम्ही अख्खी गेलेलो आहे कामातून.
हे आणि गाई
आता गाई, शेवटी पार्लेजी आणि चहावर बारी आलेली आहे. बघू शकता तुम्ही.
आणि गाईस, त्याला का थकून थकून बिचून काय खायला आतमी जाऊन बसले शेवटीला.
अरे याच्यात कुठे कुठे हिशेब आहे?
गाई, ती भुका त्याला तर विसरली.
संतुलनच आमचं गेलेलं आहे, आम्हाला नॉनव्हेज नाही भेटत तर.
चुकून मला जैसलमेरला येऊ नका, नॉनव्हेज खायला भेटत नाही.
भेटत भंगार चव असते असे बोलतात. आम्ही नंतर भेटतो मला.
आम्हाला.
आता निघालो आम्ही. चहा, थोडासा नाश्ता, बिस्किट वगैरे घेतला. संध्याकाळ झाली. संध्याकाळचे वाजले 6:15 आणि इकडे बघा अंधार पडला. आपल्या कल्याण डोंबिवली मुंबईला पडतो पाऊस. इकडे मस्त कोरडा कोरडा वातावरण आहे. बरोबर आहे बाबा, एकदम बरं आहे. कसली शेती आहे तर काय माहिती नाही बाबा. मला पुसतात.
खा लिया? क्या खाया? गई थी क्या?
मेरी बात क्या कर रही हो? जी.
खाना खाया क्या?
जी. क्या खाया?
जी. झाड़ू मारा क्या?
जी.
देखो तेरे लिए मैंने क्या लाया है.
जी.
खाओ ना.
जी.
असे झोपायला पाहिजे आम्हाला, झोपायला पाहिजे.
तुला पाहिजे?
नाचा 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 नाचा.
अरे ढंगडंग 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 घे. आता आमच्या कभी घे, कभी घे, कभी घे. घे मम्मी. डंगडंग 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 डंगडंग. बाबू बाबा बाबा, तिखट आहे ना? Okay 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 कर, ओके इथे इथे वरती ओके.
okay. बाबू, सबस्क्राईब करायला बोल.
सबस्क्राईब बोल, सबस्क्राईब.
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 सबस्क्राईब बोल, सबस्क्राईब. बघ
ठुमक ठुमक चालती अरे हा, यो चालू होता ना आपला. ए, तीजी तीजी वार मैं तू आप लड़ने आ गया, आप लड़ने आ गया, कल्ला सुना गया, ठुमक ठुमक जानी है मैये दे नाल.
त्याला इकडे पाठव.
ठुमक ठुमक जानी है मैये दे नाल, ठुमक ठुमक जानी है मैये दे नाल. ए सोना मेरा माड़ी कुड़ चांदा दे नाल, सोना मेरा माड़ी कुड़ चांदा. मैनू आप लड़ने आ गया, आप लड़ने आ गया, तू कल्ला सुना गया. ठुमक ठुमक जानी है मैये दे नाल, ठुमक ठुमक जानी है मैये दे नाल. सोना मेरा पानी ज्यादा हो गया. मैये दे नाल.